ब्रेकिंग न्यूज आहे. आमदार अपात्रतेबाबत सुनावणी एकवीस जानेवारीला होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी अपात्रतेबाबत सुनावणी होणार असल्याची माहिती समोर येते. तर आता नवीन वर्षामध्ये ही सुनावणी होईल. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला सुनावणी होणार असल्याची माहिती समोर येते. शिवसेनेमध्ये दोन हजार बावीस सालात फूट पडलेली होती आणि राष्ट्रवादीमध्ये दोन हजार तेवीस सालामध्ये फूट पडलेली होती आणि एकीकडे अध्यक्षांनी निर्णय दिलेला आहे आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगानं सुद्धा चिन्हाविषयी निर्णय दिला आहे. मात्र सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी होणार आहे ती आता एकवीस जानेवारीला होणार असल्याची माहिती समोर येते आणि शिवसेना राष्ट्रवादी अपात्रतेबाबत ही सुनावणी आता एकवीस जानेवारीला होणार असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण कोणाचा याविषयी कोर्टात ही लढाई सुरू आहे आणि आता पुढची तारीख एकवीस जानेवारी असणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे एकवीस जानेवारीला जी सुनावणी होईल त्यामध्ये नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर दोन हजार बावीस सालापासून शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे आणि तेव्हापासून एक प्रकारे शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह आणि नावावरून लढाई सुरू झाली होती दोन्ही पक्षामध्ये. निवडणूक आयोगानं नाव आणि चिन्ह हे शिंदेच्या शिवसेनेला दिलं आहे शिवसेनेचं, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचं चिन्ह आणि नाव हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालं आहे. मात्र त्यावरून अजूनही लढाई सुरूच आहे. कोर्टामध्ये ही लढाई सुरू आहे आणि कोर्टाची आता पुढची सुनावणी एकवीस जानेवारीला होणार असल्याची माहिती आहे. तर याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे थेट दिल्लीवरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रशांत, काय सांगाल, आता एकवीस जानेवारीला सुनावणी होणार असल्याचं कळत आहे, आजच्या सुनावणीत काय झालं?
बरोबर आहे, ज्या पद्धतीनं न्यूज एटीन लोकमतने संकेत दिले होते की आजच्या प्रकरणामध्ये फक्त तारीख मिळेल, अंतिम सुनावणी होणार नाही आणि आजची जी अंतिम सुनावणी आहे ती टळली आहे असं स्पष्टपणे न्यूज एटीन लोकमतने सांगितलं. त्याच धर्तीवरती आता सुप्रीम कोर्टामध्ये स्पष्टपणे माहिती पुढे आलेली आहे. आता आगामी सुनावणी जी आहे एकवीस जानेवारीला होणार आहे. त्यामध्ये अपात्रता प्रकरण आहे आणि दुसरं पक्ष आणि चिन्ह या दोन्ही प्रकरणामध्ये खास करून जर बघितलं तर आपण ज्या पद्धतीनं आज सुनावणीमध्ये झालंय की ज्या सरन्यायाधीशांनी म्हटलं की साधारणतः ज्या पद्धतीने घडामोडी झालेल्या आहेत त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की देशाची हे सौंदर्य आहे, लोकशाहीचं हे सौंदर्य आहे की नियमित निवडणुका होतात. कारण की या संदर्भात ज्या युक्तिवाद करण्याचा प्रयत्न झाला त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलं होतं की निवडणुका असल्यामुळे तारीख लवकर देण्यात यावी अशी मागणी याचिकाकर्त्यांना म्हणजे खास करून शिवसेनेच्या वतीनं आणि एनसीपीच्या वतीनं करण्यात आली होती. एनसीपी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आणि दुसरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने म्हणण्यात आलं होतं की आता सध्या निवडणुका आहेत त्यामुळे ही सुनावणी लवकरात लवकर घ्यावा. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या प्रकरणामध्ये हे अत्यंत महत्वाचं आहे की यावरती सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सूर्यकांत यांनी स्पष्ट केलं की देशात लोकशाहीचं हे सौंदर्य आहे की ग्रामपंचायत ते लोकसभा या दरम्यान निवडणुका होत असतात आणि त्यामुळे या संदर्भात जास्त विचार करण्याची आवश्यकता नाही आहे. पण निश्चितपणे आम्ही या प्रकरणाचा समोराप करू आणि महत्वाचं म्हणजे यावरती अंतिम सुनावणी घेऊ आणि अंतिम सुनावणी करताना त्यांनी स्पष्ट घेतलं की साधारणतः तुम्हाला किती वेळ यासाठी लागणार आहे. त्यांनी त्यांनी स्पष्ट केलं की साधारणतः अपात्रतेच्या प्रकरणासाठी तीन तास आणि पक्ष आणि चिन्हासाठी दोन तास म्हणजे साधारणतः पाच ते सहा तासात ही सुनावणी पूर्ण व्हावी अशा प्रकारची शक्यता व्यक्त करण्यात आली. त्याचा प्रकारचा ऑर्डर डिक्टेट केलेला आहे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आणि आता आगामी सुनावणी ही एकवीस जानेवारीला होणार आहे. स्टुडिओ.
बरोबर आहे. त्याच्यामुळे सध्याच्या ज्या निवड